महायुती सरकारमध्ये 42 मंत्र्यांनी शपथ घेतली, मात्र अजूनही एक मंत्रिपद रिक्त ठेवण्यात आले. मात्र हे मंत्रिपद खरंच जयंत पाटलांसाठीच रिक्त ठेवण्यात आले का? जयंत पाटील खरंच भाजपमध्ये प्रवेश करणार का? यावर हा विशेष रिपोर्ट आहे. पण त्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मंत्रिमंडळात एक जागा रिकामी असल्याचं सूचक वक्तव्य केलं होतं आणि त्यानंतर महाविकास आघाडीतील दिग्गज नेता महायुतीत सहभागी होण्याची चर्चा रंगली होती. त्यातच आता जयंत पाटलांच्या आग्रहावरून नितीन गडकरी हे राजाराम बापू शिक्षण संस्थेतील विकास कामांच्या भूमिपूजनासाठी सांगलीत येणार आहेत. त्यामुळं जयंत पाटील भाजपच्या संपर्कात असल्याची चर्चा रंगली आहे. जयंत पाटील राष्ट्रवादी का सोडू शकतात ते पाहूया. त्यातील पहिला मुद्दा आहे राष्ट्रवादीत प्रदेशाध्यक्ष पदावरून असलेला सुप्त संघर्ष, साखर कारखान्याला आवश्यक असलेली आर्थिक मदत, विधानसभा निवडणुकीत घसरलेलं मताधिक्य, मतदारसंघातील कामं मार्गी लावण्यासाठी सत्तेला प्राधान्य आणि मंत्रिमंडळातील खुणावत असलेलं एक रिक्त मंत्रिपद. RR आबांच्या नंतर जयंत पाटलांनी राष्ट्रवादीच्या वाढीसाठी मोठं योगदान दिलं. मात्र 2019मध्ये जयंत पाटील आणि अजित पवार यांच्यात सुप्त संघर्ष रंगला. त्यामुळं जयंत पाटील हे 2019मध्येच भाजपसोबत जाण्याची चर्चा रंगली होती. मात्र अजित पवारांनी बंड केलं आणि त्यासोबतच सत्तेचा संसार थाटला आणि जयंत पाटलांचा पवारांसोबतचा प्रवास लांबला. मात्र आता प्रदेशाध्यक्ष पदावरून रोहित पवारांचा जयंत पाटलांसोबतचा संघर्ष चव्हाट्यावर आलाय. तर दुसरीकडं जयंत पाटील भाजपात जाण्याची शक्यता असून त्याचा भाजपला कसा फायदा होणार पाहूया. पवारांच्या राष्ट्रवादीत होणारी पक्षांतर्गत कोंडी आणि प्रदेशाध्यक्ष पदावरून हटवण्यासाठी होत असलेल्या मागणीमुळे जयंत पाटील सत्तेच्या आश्रयाला जाण्याची शक्यता वर्तवली जाते आणि त्याचीच पहिली वीट गडकरींच्या उपस्थितीत रचण्याचा तर्क वर्तवला जातोय. मात्र जयंत पाटील सत्तेत सहभागी होऊन मंत्री बनणार की पवारांसोबत निष्ठा कायम ठेवणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय.